श्री संतोषी माता ग्रामविकास मंडळ आंजर्ले चिखलदरे आयोजित रात्रीचे भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या पहिल्या दिवसातील दुसरा सामना या ठिकाणी सुरू होतोय. महालक्ष्मी जालगाव संघाकडून पदार्पणाची चढाई सजवतोय राजा भांबीड, एक नामवंत खेळाडू महालक्ष्मी जालगाव संघाचा. जय हनुमान आंजर्लेच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुंदर अशी बैठी लात मारतोय, एका गुणाची कमाई करतोय राजा आपल्या संघासाठी. प्रत्युत्तरात जय हनुमान संघाकडून पदार्पणाची चढाई सजवतोय तन्मय आणि सुंदर असं पाहूया. सुंदर अशी सुपर रेड होताना दिसते तन्मयकडून. मोठं खिंडार पडतंय महालक्ष्मी जालगाव संघाला. प्रत्युत्तरात राजा. सुंदर असा आक्रमक खेळ करताना दिसतोय महालक्ष्मी जालगावचा खेळाडू. गुण कमावल्याची खूण करतोय, एका गुणाची कमाई होते महालक्ष्मी जालगाव संघाकडे. प्रत्युत्तरात तेजस राळे चढाई सजवताना दिसतोय. आक्रमक अशी चढाई करताना दिसतोय तेजस. हात मारून गुण कमवताना दिसतोय, एका गुणाची कमाई होते जय हनुमान आंजर्ले या संघाकडे. प्रत्युत्तरात राजा. सुंदर असं पदलालित्य. सुंदर अशी बैठी लात मारण्याचा प्रयत्न करतोय. तेवढंच बलाढ्य क्षेत्ररक्षण जय हनुमान आंजर्ले संघाचं. प्रत्युत्तरात तेजस.
ए जितेश, साईड राहा समोर ना. मार नाही खायचा काय, बाहेर खेळतो बघ तू. ए वाढवू नको गणपती.
सुंदर असा एका गुणाची कमाई करताना दिसतोय तेजस. माघारी वळतोय, एका गुणाची कमाई होते जय हनुमान आंजर्ले संघाकडे. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवताना सुंदर अशी आक्रमक चढाई माघारी वळतोय. प्रत्युत्तरात वारंवार चढाई करतोय तेजस.
बैठी लात मारून एक गुण कमावल्याची खूण करतोय तेजस. माघारी वळतोय, गुणाची कमाई होते. थर्ड रेड करूया मरो अशी स्थिती आणि पाहूया सुंदर अशी पकड होते जय हनुमान आंजर्ले संघाकडून. एका गुणाची कमाई होते आंजर्ले संघाकडे. एकमेव खेळाडू उर्वरित ऑल आउट होते महालक्ष्मी जालगाव. नव्या जोमाने सुरुवात करताना दिसतोय. बलाढ्य असं क्षेत्ररक्षण जय हनुमान आंजर्लेचं आणि या ठिकाणी मोठं खिंडार पडताना दिसतंय. चार गुणांची भलीभक्कम अशी आघाडी राजाकडून या ठिकाणी दिसते. चार गुणांची कमाई केली त्याने. मोठं खिंडार पडते ते जर्मन आंजर्ले संघाला. प्रत्युत्तरात तेजस आपली चढाई सजवताना सुंदर अशी आक्रमक चढाई, एक गुण कमावल्याची खूण करतोय. एका गुणाची कमाई होते जय हनुमान आंजर्ले संघाकडे. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू दोन दोनच्या दोन साखळ्या, तेवढीच आक्रमक अशी चढाई, तेवढे शांत संयमी खेळ करतोय. माघारी वळतोय. प्रत्युत्तरात वारंवार चढाया करताना दिसतोय तेजस. पाहूया आक्रमक अशी पुन्हा एकदा त्याने गुणाची कमाई करताना दिसतोय तो तेजस. वारंवार गुणाची कमाई करतोय. एका गुणाची भर पडते जर्मन संघाकडे. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आक्रमक अशी चढाई, आक्रमक चढाई करताना दिसतोय. पाहूया माघारी वळतोय. प्रत्युत्तरात तेजस राळे. दोन दोनच्या दोन साखळ्या, एक स्वतंत्र खेळाडू असं क्षेत्ररक्षण महालक्ष्मी जालगाव या संघाचं. आणि सुंदर अशी हनुमान उडीचा प्रयत्न पाहूया, असफल होतोय ते तेजस, बाद होतोय. एका गुणाची कमाई होते महालक्ष्मी जालगाव या संघाकडे.
थर्ड रेड महालक्ष्मी जालगाव संघाकडून. पाहूया, आक्रमक अशी चढाई सजवताना दिसतोय जय हनुमानच्या क्षेत्ररक्षणामध्ये. सुंदर असं पदलालित्य, लाथेचा सुंदर वापर करतोय आणि पाहूया या ठिकाणी सुंदर अशी पकड होताना दिसते जय हनुमान आंजर्ले संघाकडून. एका गुणाची कमाई होते जय हनुमान आंजर्ले या संघाकडे. खेळाडूला थोडीशी दुखापत झालेली आहे. साहिल महालक्ष्मी जालगावच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली चढाई सजवतोय, तेवढाच आक्रमक खेळ दाखवतोय.
कट चांगली करतोय काय? बाहेर आहे.
माघारी वळतोय. प्रत्युत्तरात राजा आपली चढाई सजवतोय जय हनुमानच्या क्षेत्ररक्षणामध्ये.
हे उभा राहा.
यानंतर होणारा सामना खेमराज हळणई विरुद्ध श्री साई वनंद.
फालतू आऊट नाही व्हायचा, उभा राहा. उडता चांगला, उभा राहा.
आपणाला पहिला पुकार देण्यात आलेला आहे. खेळण्याच्या दृष्टीने आपण तयार राहायचं आहे. खेमराज हळणई विरुद्ध श्री साई वनंद.
संपला, उभा राहा.
माघारी वळतोय साहिल. प्रत्युत्तरात राजा जय हनुमानच्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात माघारी वळतोय. सुरू होते थर्ड रेडसाठी साहिल गुहागरकर चढाई सजवताना दिसतोय. करोवा मरो अशी स्थिती, तेवढेच आक्रमक आणि या ठिकाणी दोन गुणांची कमाई करतोय साहिल आपल्या संघासाठी. दोन गुणांची कमाई होते जय हनुमान आंजर्ले या संघाकडे. प्रत्युत्तरात तिसऱ्या चढाईला सामोरे जातोय महालक्ष्मी जालगावचा एक एक खेळाडू. पाहूया करोवा मरो अशी स्थिती आणि या ठिकाणी सुंदर अशी पकड होताना दिसते जय हनुमान आंजर्ले या संघाकडून. प्रत्युत्तरात तेजस आपली चढाई सजवताना दिसतोय. उर्वरित दोन खेळाडू महालक्ष्मी जालगाव संघाचे. आक्रमक अशी चढाई तेजसची, एका गुणाची खूण करताना दिसतोय, एक गुण कमावतोय, माघारी वळतोय. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवताना दिसतोय, एका गुणाची कमाई करतोय.
सुंदर अशी हनुमान उडी मारताना दिसतोय तेजस. एका गुणाची कमाई करतोय. एका गुणाची कमाई होते जय हनुमान आंजर्ले संघाकडे. महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवतोय आणि या ठिकाणी सुंदर अशी पकड होते. ऑल आउट होतोय महालक्ष्मी जालगाव संघ. नव्या जोमाने पुन्हा सुरुवात करावी लागेल त्यांना. प्रत्युत्तरात साहिल आपली चढाई सजवताना.
फालतू नको, उभा राहा ना. आता आत नाही मारणार, उभा राहा. पडला पडला.
बोनस गुणसाठी केलेला आटोकाट प्रयत्न पाहूया. शांत संयमी चढाई, माघारी वळतोय. प्रत्युत्तरात राजा आपली चढाई सजवताना जय हनुमान संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये आणि सुंदर अशी दोन गुणाची कमाई करतोय राजा. गुणांची भर पडते महालक्ष्मी जालगाव संघाकडे. प्रत्युत्तरात वारंवार चढाई करतो तो तेजस राळे जय हनुमान आंजर्ले संघाकडून.
उभा राहा, मारू दे.
सुंदर असा आक्रमक असा खेळ दाखवतोय, तेवढा संयमी. प्रत्युत्तरात राजा
ए साईड राहा ना, लक्ष देव.
माघारी वळतोय. क्षणभर विश्रांती घेतलेली आहे आंजर्ले संघाने. थर्ड रेडला सामोरे जातोय तेजस. करवा मरवा अशी स्थिती. महालक्ष्मी जालगावच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये हाताचा सुंदर वापर असा करतोय गडी टिपण्यासाठी आटोकाट प्रयत्न आणि या ठिकाणी तेजसला सुंदर अशी पकड होते. तेजस बाद होतोय. एका गुणाची भर पडते महालक्ष्मी जालगाव या संघाकडे. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवताना दिसतोय. आक्रमक असा खेळ दाखवतोय. पाहूया त्याच्या प्रयत्नाला यश येतंय की नाही.
ए जायला आलाय, उभा राहा.
साहिल आपली चढाई सजवतोय, माघारी वळतोय. क्षणभर विश्रांती घेतले ते महालक्ष्मी जालगाव संघाने. सामन्याला सुरुवात होते. थर्ड रेड महालक्ष्मी जालगाव कडून. करोवा मरो अशी स्थिती. आक्रमक असा खेळ करताना दिसतोय महालक्ष्मी जालगावचा खेळाडू.
पाहूया, सुंदर असं किकचा वापर करतोय आणि यावेळी सुंदर असं डॅश ओमराळेकडून दिसतोय. खेळाडू बाद होतोय, एका गुणाची कमाई होते आंजर्ले संघाकडे. प्रत्युत्तरात साहिल आपली चढाई सजवताना दिसतोय.
पुढचं चांगला अंकू.
सुंदर असा बैठी लातेचा
नाही लाईनवर आहे बघ.
वापर करतोय. तेवढाच बोनससाठी आटोकाट प्रयत्न, माघारी वळतोय. प्रत्युत्तरात राजा.
हेड आहे पम्या, साईड ना.
प्रत्युत्तर थर्ड रेडसाठी सामोरी जातोय साहिल. पाहूया, सुंदर असा आक्रमक खेळ दाखवतोय.
नाही नाही लाईन आहे, लागली पाय.
पाहूया त्याच्या प्रयत्नाला करो वा मरो. आणि या ठिकाणी खेळाडूकडून चुकी होते, एका गुणाची कमाई करतोय साहिल आंजर्ले संघासाठी. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवताना आणि सुंदर असं पकड होते आंजर्ले संघाकडून. सामना मध्यांतराला विसावतोय. मध्यंतरापर्यंत गुणफलक जय हनुमान आंजर्ले चोवीस गुण विरुद्ध श्री महालक्ष्मी जालगाव अकरा गुण. तेरा गुणाची आघाडी आंजर्ले संघाकडे आहे. आंजर्ले चोवीस, महालक्ष्मी अकरा. हाफ नंतर चढाई सजवताना दिसतोय जय हनुमानचा साहिल. महालक्ष्मी जालगावच्या क्षेत्ररक्षणामध्ये पाहूया काहीशी चुकी घडते राजाकडून. राजा बाद होतोय, एका गुणाची कमाई होते. साहिल आपल्या संघासाठी करतोय. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवताना दिसतोय. बलाढ्य क्षेत्ररक्षण आंजर्ले संघाचं, तितक्याच तोलामोलाचा महालक्ष्मी जालगाव हा संघ माघारी वळतोय. प्रत्युत्तरात वारंवार चढाया करताना दिसतोय तो तेजस. दोनशे एक साखळी, एक स्वतंत्र खेळाडू अशी क्षेत्ररक्षण महालक्ष्मी जालगाव या संघाची. आक्रमक होतोय तेजस. सुंदर असं पदचालित्य, सुंदर असा हाताचा वापर करतोय. गुण कमावल्याची खूण करतोय. एक गुणाची भर पडते ते जय हनुमान आंजर्ले संघाकडे. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू.
माघारी वळतोय. प्रत्युत्तरात तेजस कोपरा कोचून मारण्याची आणि सुंदर असा प्रयत्न होताना दिसतो तेजसकडून. एका गुणाची भर पडतीये जर्मन संघाकडे. उरलेला एक खेळाडू थर्ड रेडला सामोरे जातोय जालगाव संघाचा. प्रयत्न करावे लागतील ते जालगाव या संघाला. खेमराज हळणे विरुद्ध श्री साई वणन आपणाला दुसरा पुकार देण्यात येत आहे. खेमराज हळणे श्री साई वणन आपल्याला दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. ऑल आउट होतोय महालक्ष्मी जालगाव हा संघ. प्रत्युत्तरात साहिल आपली चढाई सजवताना बैठीला त्याचा सुंदर वापर करतोय. विकास मंडळ आंजर्ले चिखलतळे आयोजित रात्रीचे भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आजच्या दिवसातील हा दुसरा सामना या ठिकाणी चालू आहे. प्रत्युत्तरात राजा भांबेड आपली चढाई सजवताना दिसतोय जय हनुमानच्या बलाढ्य क्षेत्ररक्षणामध्ये. सुंदर असं पदचालित्य, सुंदर अशी पकड होताना दिसते. एक एक गुणाची दोन्ही संघांमध्ये भर पडते. प्रत्युत्तरात साहिल आपली चढाई सजवताना दिसतोय. आक्रमक अशी चढाई, तेवढी शांत संयमी अशी चढाई करताना दिसतोय. माघारी वळतोय. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवताना दिसतोय जय हनुमान संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. तिसऱ्या रेडला सामोरे जातोय साहिल जय हनुमान कडून. दोन दोनच्या तीन साखळ्या अशी क्षेत्ररचना महालक्ष्मी जालगाव संघाची. करो वा मरो अशी स्थिती साहिलसाठी. पाहूया साहिलला यश येते की नाही.
बोनस गुणाची कमाई करतोय साहिल. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावचा खेळाडू आपली चढाई सजवताना दिसतोय. सुंदर अशी चढाई सादर करतोय या ठिकाणी. माघारी वळतोय. प्रत्युत्तरात वारंवार चढाई करताना साहिल आपल्या संघासाठी. पाहूया, शांत संयमी माघारी वळतोय. प्रत्युत्तरात तिसऱ्या रेडला सामोरी जातोय महालक्ष्मी जालगावचा खेळाडू. करो वा मरो अशी स्थिती. बैठीला तिथे सुंदर वापर करतोय, तेवढाच आक्रमक. पाहूया, सुंदर असं खेळाडू बाद होतोय. एका गुणाची कमाई होते आंजर्ले संघाकडे. प्रत्युत्तरात श्रेयस आपली पदार्पणाची चढाई सजवताना दिसतोय. माघारी वळतोय. प्रत्युत्तरात वारंवार चढाई करतोय तो साहिल. तिसऱ्या रेडला सामोरी जातोय. पाहूया, दोन दोनच्या दोन साकळ्या, एक खेळाडू स्वतंत्र. सुपर रेड या ठिकाणी होते साहिल कडून. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगाव कडून अकरा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपली चढाई सजवताना दिसतोय. सुंदर असा खेळ दाखवतोय आणि या ठिकाणी सुंदर अशी पकड होताना दिसते आंजर्ले संघाकडून. खेळाडूला दुखापत झालेले ऑल आउट होताना दिसतंय महालक्ष्मी जालगाव संघ. क्षणभर विश्रांती घेते ते जालगाव. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. जयमान आंजर्ले बेचाळीस गुण विरुद्ध महालक्ष्मी जालगाव बारा गुण. काही तास एकतर्फी असा सामना या ठिकाणी.
दोन गुणांची कमाई करतोय. सुपर रेड होते, तीन गुणांची कमाई करतोय तो जालगावचा खेळाडू. प्रत्युत्तरात साहिल.
तिघ जण पाहिजे.
शांत संयमी चढाई, टायमाचा पुरेपूर वापर करताना साहिल. प्रत्युत्तरात राजा. एका गुणाची भर पडते ते महालक्ष्मी जालगाव संघाकडे. प्रत्युत्तरात साहिल. पाहूया, माघारी वळतोय. प्रत्युत्तरात राजा. आक्रमक खेळ करताना दिसतो या ठिकाणी. दोनची एक साखळी, एक स्वतंत्र खेळाडू अशी क्षेत्ररचना आंजर्ले संघाची. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. पाहूया, आक्रमक चढाई करताना राजा दिसतोय आणि या ठिकाणी बाद होतोय. सुंदर अशी पकड होते तन्मयकडून. एका गुणाची भर पडते ते जय हनुमान आंजर्ले संघाकडे. प्रत्युत्तरात तिसऱ्या रेडला सामोरे जातोय साहिल. खेमराज हळणे विरुद्ध श्री साई वनन. आपणाला तिसरा पुकार देण्यात येत आहे. खेळण्याच्या दृष्टीने आपण तयार राहायचंय. खेमराज हळणे विरुद्ध श्री साई वनन. खेळाडू बाद होतोय. प्रत्युत्तरात महालक्ष्मी जालगावकडून नऊ नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपली चढाई सजवतोय. सुंदर असं पदलालित्य. आणि पाहूया, सुपर टॅकल या ठिकाणी आपल्याला दिसतोय. खेळाडू बाद होतोय.
त्याला घुमवला ना तू.
दोन गुणांची कमाई होते आंजर्ले संघाकडे. प्रत्युत्तरात ओम आपली चढाई सजवताना जालगाव संघाच्या क्षेत्ररक्षणात सुंदर अशी पकड होते. ओम बाद होतोय. महालक्ष्मी जालगावकडून एक छोटा खेळाडू एक सुंदर असे हात मारून गुण कमावतोय जालगावचा एक छोटा खेळाडू. प्रत्युत्तरात श्रेयस. श्रेयस बाद होतोय. एका गुणाची कमाई होते महालक्ष्मी जालगाव संघाकडे. लोन येतोय ते जय हनुमान संघाकडे. तीन गुणांची कमाई होते महालक्ष्मी जालगाव या संघाकडे आणि या ठिकाणी सामना विसावतोय.